OO Academy पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज जळगाव जिल्हा आरोग्य सेविका यांची कागदपत्र तपासणीसाठीची लिस्ट आणि कागदपत्र तपासणीची दिनांक जाहीर झालेली आहे. ही दिनांक काय आहे ही या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी ज्यांचं डबल या ठिकाणी जळगाव येथे सिलेक्शन झालेलं अशा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सगळ्यांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही अथक मेहनतीतून अथक प्रयास करून या ठिकाणी या पदावर तुम्ही पोहोचलेले आहेत. तर आपण सगळ्यांनी OO अकॅडमीच्या माध्यमातून जे शिक्षण मिळवलं असेल, ज्या नोकरी या ठिकाणी आपण मिळवली असेल, तुमच्या प्रयत्न तसंच OO academy साथ मिळवले आहे, तर या अकॅडमीतर्फे तुमचा सुद्धा काही ऋणानुबंध त्या ठिकाणी पार पाडावा यासाठी आपण आपले फोटो आणि आपला पत्ता कृपा करून अकॅडमीला पाठवायचा, जेणेकरून जेव्हाही काही कार्यक्रम असतील किंवा काही असेल तुम्हाला त्या ठिकाणी बोलावलं जाणार आहे, त्यासाठी आपण सर्वांनी ते पाठवायचं आहे. तसंच आता ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं नसेल, कृपा करून काही लोकांनी दोन दोन ठिकाणी सुद्धा फॉर्म भरलेले, तर कृपा करून त्यांनी दोन्ही ठिकाणी मला असं वाटतं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नये, एकाच ठिकाणी कुठेतरी जावं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यांचं आता या ठिकाणी सिलेक्शन झाले नाही अशांनी कोणतंही टेन्शन घ्यायचं नाही, कारण की भरपूर जागा ह्या रिक्त राहिलेल्या आहेत, ह्या जागा लवकरच भरणार येणार आहेत असं या ठिकाणी माहिती पडत आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला त्यासाठी प्रयत्न सुद्धा करायचे आहेत. तर आपण तसंच येणाऱ्या काळामध्ये GNMच्या भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी जाहिराती येत आहेत. ऑलरेडी रेल्वेची जाहिरात आलेली आहे, I think so 3 दिवस फक्त त्याचे शेवटचे राहिलेले, तिथे आपण फॉर्म भरा. त्यासाठी आपण ANM GNMची तसंच वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये जाहिरात येते आहेत की संपूर्ण बॅचेस आपल्या स्टार्ट झालेल्या आहेत, ह्या बॅचेस आपण जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, बऱ्याच महिलांचं सिलेक्शन याच्यासाठी झालेलं नाही आहे की त्यांनी स्टार्टिंगला अभ्यास केला नाही, परीक्षा आली की अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्यामुळे त्यांचे पेपर गेले किंवा 2-4 मार्क त्यांना कमी पडू शकले, तर म्हणजे या ठिकाणी तेवढे पडू न शकल्यामुळे त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. तर असं भविष्यामध्ये कोणाचं होऊ नये म्हणून आतापासून तयारीसाठी आपण या ठिकाणी GNMची बॅच स्टार्ट केलेली आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी बॅचमध्ये live class, recorded lecture, test series, notes, e book सर्व प्रकारचं मटेरियल त्या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहे. जर हे मटेरियल तुम्ही वाचलं तर तुमचं परफेक्ट सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकते. मात्र त्यासाठी तुम्हाला वेळेवर अभ्यास न करता आतापासून अभ्यास करायची गरज आहे. आणि आपण ऑफर सुद्धा दिली होती, बऱ्याच महिलांनी ती जॉईन केलेली आहे. तुमच्यापैकी कोणी जर बाकी असेल तर तुम्ही ते जॉईन करू शकता. तर आपण बघूया या ठिकाणी 9 तारखेला हे अपडेट आलेलं आहे. आरोग्य सेविका यांची कागदपत्र पडताळणी ही 13/9/2024 रोजी या ठिकाणी होणार आहे. काय होणार आहे, त्यामध्ये तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षाधीन यादी त्या ठिकाणी असणार आहे. तर 13/9 सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद जळगाव येथे आपण हजर राहायचं. सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी न्यायचे आहेत, अर्धवट डॉक्युमेंट्स घेऊन जायचं नाही. नंतर म्हणसाल की आम्हाला सांगितलेलं नाही. मी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे वेगवेगळे व्हिडिओ सुद्धा बनवलेले आहेत, सर्व न्यायचे आहेत. गैरहजर राहणाऱ्या उमेदवारास निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही, त्यामुळे आपण सगळे हजर राहायचं.
डॉक्युमेंट्सची यादी या ठिकाणी परत मी तुम्हाला सांगतो. माहिती बरोबर असल्याचं स्वयं घोषणापत्र हे तिथं दिले जातं, तुम्हाला द्यायची गरज नाही. अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, EWS असेल त्याचा पुरावा, कास्ट असेल त्याचा पुरावा, नॉन क्रिमिनल जर गरज असेल तिथं, दिव्यांग असेल दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू, अनाथ, डोमिसाईल प्रमाणपत्र मात्र हे सगळ्यांना पाहिजे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा जर तुम्ही तिथं राहत असेल त्याचा पुरावा, मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे तुम्ही 10वीला मराठी शिकलेले आहेत ऑलरेडी, त्याची गरज नाही. पदव्युत्तर अंशकालीन पुरावा, MSCIT पुरावा, टंकलेखन पुरावा, लघुलेखन आणि अनुभव प्रमाणपत्र. तर हे सगळे कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये ANMच्या सुद्धा जाहिराती वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये येणार आहेत, मात्र त्या जागा जास्त नसतील, थोड्या थोड्या त्या ठिकाणी जागा असणार आहेत. त्यामुळे आपण तेथे जाऊन काय करायचं आहे, सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. बाकी ज्यांनी बॅच जॉईन केलं नसेल त्यांनी पटापट जॉईन करून घ्यायचे आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या लॅबोरेटरी असिस्टंट असेल, टेक्निशियन असतील, मुंबई लिपिकचं 10वी 12वी फेल जे पात्रता होती ते सुद्धा त्यांनी बदललेले आहे, तेथे सुद्धा आपण अपडेट करायचं. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण विनंती पत्र त्या ठिकाणी वेगवेगळ्या यांना देणार आहेत, आरोग्यमंत्री तसंच जिल्हा परिषदमध्ये, जेणेकरून रिक्त ज्या जागा आहेत त्या आपल्या काय भरण्यात याव्या. तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट करायचे आहेत किंवा या नंबरला व्हॉट्सअप करायचे आहेत. Thank you, धन्यवाद.